Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने यादीच्या विभाजनाबाबत महानगरपालिकेत कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध झाली आहे. आता राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतदार यादीचा कार्यक्रम सुरू करण्यात आलाय. 1 जुलै 2025 या तारखेची शहर विधानसभा मतदारसंघाची यादी गृहीत धरली जाणार असून त्याचे 17 प्रभागात विभाजन केले जाणार आहे. कर्मचाऱ्यांनी यादीचं विभाजन करताना हद्दीबाहेरील मतदारांचा समावेश होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि यादीची पडताळणी करावी, अशा सूचना आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी कर्मचाऱ्यांना दिल्या. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 6 नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याचं काम मनपाकडून सुरू करण्यात आलंय. तर या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणासाठी आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपाच्या सभागृहात बैठक घेण्यात आली. यावेळी आयुक्त तथा प्रशासक डांगे यांनी सांगितलं, शहर विधानसभेच्या मतदार यादीतून भिंगार व बुरुडगाव येथील मतदार वगळून मनपा हद्दीची यादी स्वतंत्र करावी. त्याचे 17 प्रभागानुसार विभाजन करावं. शहराच्या हद्दीबाहेरील मतदारांचा समावेश होणार नाही याची यात दक्षता घ्यावी. मतदारांची संख्या आणि मनपासाठी तयार केलेल्या प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादीतील मतदारांची एकूण संख्या समान असणं आवश्यक आहे, याची खात्री करावी, असं त्यांनी सांगितलं. तसेच मतदार यादीतील दुबार नावांबाबत मयत अथवा स्थलांतरित मतदारांच्या बाबतीत आयोगाच्या आदेशानुसार विशिष्ट चिन्हे करून अशा मतदारांच्या ओळखीचे पुरावे तपासण्यासाठी केंद्र अध्यक्षांना वगळण्यात यावं. विधानसभेसाठी तयार करण्यात आलेल्या मतदार यादीत नवीन नावांचा समावेश करणं, नाव वगळणं, नावातील दुरुस्ती व पत्त्यातील दुरुस्ती करणं आदींबाबतची कार्यवाही करण्यात येणार नाही, असंही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.